नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज जायचं आहे झोमॅटोच्या कामाला. तर काल गेलो होतो स्विगीमध्ये, तर पावसामुळे थोडा वैतागच आला काल. तर बरी अर्निंग झाली होती थोडीशी, पण ऑर्डर पण खूप कमी होते. बघू आता आज ऑर्डर आहे की नाही, कारण पितृपाठमुळे ऑर्डर खूपच कमी पडत आहे सध्या. अरे नाही आहे झोका बाळा, नाही आहे झोका इथं. Hi Anvi, how are you?
पप्पा, तुम्हाला झोकाचं गाणं सुनावू?
हा, सुना.
झोका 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 बाळ तिथं झोकावर झोकावर आणि ते तिथे एक पोर.
हा. तर इन्स्टामार्टवर भेटले रताळे 50 रुपयाचे अर्धा किलो. तर अर्धा किलोमध्ये फक्त दोनच बसले. तर बघा किती मोठं आहे. तर खायला टेस्टी लागलं पाहिजे एवढं बस, फक्त दोनच मिळाले. तर इन्स्टामार्टवरून 50 रुपये ऑफ आले होते आज, तर यूज करून घेतले. ते एक दहीची पुडी आणली 82 रुपयाची आणि एक दूध पिशवी आणि एक बनाना चार आणले. तर 142 रुपयामध्ये चार वस्तू आणले, चार आयटम. इकडे चालू आहे स्वयंपाक सकाळचा. इकडे टोमॅटो घेतले चिरून, इकडे कांदा वगैरे. कसली तरी भाजी बनते पण माहीत नाही नेमकी.
कसली तरी मग चण्याची भाजी बनते.
तर चणे बनते, चणे उकडून घेतले आमच्या इकडे. तर आम्ही चणे उकडून भाजी करतो.
मग अशीच करतेच ना जा तिकडे.
हाय शिवम. तर शिवम सकाळपासून मला झोका बांधून मागतोय. तर याचा पाळणा इकून टाकलाय, आता मोठा झाला तरी पाळणा खेळायचा याला. तर मित्रांनो, आपला नवीन लुक कसा वाटतोय तुम्हाला? तर मिशा ठेवली, दाढी कापून टाकली फक्त आणि कटिंग वगैरे करून आले त्या दिवशी मस्त. तर पोरं मला कालपासून इतके त्रास देऊ राहिले, काय सांगा तुम्हाला. असं वाटतं घरात थांबूच नाही.
तिकडे टाकलं गाडी.
नुसते चाव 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 उंदरावानी क्याव क्याव क्याव.
तिकडे नाही, वरती.
तुला
वरती नाही, गणपती.
गणपती.
ते पुराण गणपती तिकडे वरती आहे आणि नवीन गणपती तिकडे आहे.
हां हां. अरे तू काय अडवण करतोय रे? थांबा ना मला. काहून वैताग आणले तुम्ही कालपासून मला?
मला गणपती पाहायचं पप्पा, कुठे गेलाय तो गणपती?
हे छोले भटुरे बनते इकडे पाय छोले.
छोलेत का ते हिरवे हिरवे हरभरे आहेत ते. तुम्ही आणले हे का?
हिरवे हरभरे आहे का?
हे हरभरे.
ते मग डार्क कस काय, ब्राऊन कस काय झाले?
शिजून तसेच होते ना हळद टाकल्यावर.
हा का?
हिरवे आहेत ना.
हिरवे तर हरा चणा आहे, ते ब्राऊन झाले आता उकडल्यानंतर.
बाम बाम.
ब्राऊन झाले, ब्राऊन.
बावन.
हवा गरम होणार.
सगळ्यात बेस्ट ना स्विगी. स्विगी असतं ते स्विगीमध्ये भारी अर्निंग होती, पण स्विगीमध्ये ना लवकर जावं लागतं, म्हणजे शिफ्टवर काम असतं ना, ते शिफ्ट भरावं लागते. आता 9ला लॉग इन करावं लागतं डायरेक्ट 7पर्यंत. तर म्हणजे 10 घंटे भरायचे असते आपल्या दिवसामध्ये. तर 8 ते 8 शिफ्ट आहे, तर 8 ते 8मध्ये 10 घंटे भरवायचे. मग शिफ्ट पूर्ण झाल्यावर आपले पैसे. तर झोमॅटो म्हणलं आज थोडंसं लेट जाऊ म्हणलं, कारण थोडंसं रिलॅक्स बॉडीला, कारण गाडीला मला टायर टाकायचं आहे नेमकी. तर त्या दिवशी आमचा सिलेंडर संपला, नेमकी सिलेंडर भरून आणलं, त्याच्यामुळं जे टायरसाठी पैसे ठेवले होते ते खर्च होऊन गेले, 1000 रुपये खर्च होऊन गेले. तर टायर घ्यायला लागणार आहे 1600 ते 1700 रुपये. तर बघू आता ह्या विकेंडमध्ये टायरचे पैसे झाले का लगेच टायर घेऊन टाकायचं आहे. आणि मग मस्त गाडीला टेन्शन नाही राहणार म्हणजे गाडी पळवायला, कारण आता नेक्स्ट पंचर व्हायची भीती असते. पंचर झाले का ट्यूब पंचर काढायला गेलं का ट्यूब डायरेक्ट ट्यूबच टाकावं लागते 300 रुपयाची. लोक ते पंचरवाले नुसते फसवता, म्हणते ट्यूब गेली आणि ट्यूब टाकायला लावतो 300 300 350 रुपये घेतात डायरेक्ट. तर म्हणलं डायरेक्ट म्हणलं ट्यूबलेसच करून घेऊ आता, ट्यूबलेस टायर टाकून घेऊ, मग टेन्शन नाही राहणार. इकडे शिवम उठला आहे, तर नुसते ताण देऊ राहिले मला कालपासून, काय भानगडी काय माहिती, खेळूच नाही राहिले. यांना खायला नसलं कधी अशाच येड्यावानी करते. भाकर खात जा ना, अंडा खातो. तर रात्री खूप लेट उशीर अंडे उकडले होते, आणि सकाळी सकाळी खायला पाहिजे, सकाळी मस्त राहते, म्हणजे प्रोटीन सकाळीच भेटतं. आता मला वाटतं टाका उकडेल, पण आता रताळे आणले तर रताळेच उकडून खातो.
आज नाही अंडे उकडायचे, सोमवार आहे.
आज सोमवार आहे, तर गणपती, सोमवार, नवरात्र असं वार येत राहतं, त्याच्यामुळे खायलाच भेटत नाही काही. आहे ना बाळा? मऊ मऊ झालंय कस काय?
मम्मी
हे बाळा जेवला नाही रात्री, तर त्याचं पाय ना अंड तसंच ठेवलं त्याने.
मम्मी सारखं मोमो.
भाकर नहीं खाता है, बिस्किट खाता है ज्यादा. बिस्किट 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 खाता है तू ज्यादा, है ना?
मेरा कड़क है.
तुझे भाकर पसंद नहीं है ना? रोटी पसंद नहीं तुमको? रोटी, हाँ? तुमको क्या क्या खाना पसंद है? हाँ?
आज कुछ नहीं खाला पापा.
आज कुछ नहीं खाया?
वाली है.
कॅडबरी बिस्किट यही खाता है ये.
पापा, मी रताळे वाली है तुम.
आणि इकडे आली रताळे विकायला. काय आणलंय आज विकायला बाजारामध्ये?
बाजारामध्ये की रताळे.
हा. काय पावशेर आहे?
30 रुपये.
30 रुपये पावशेर? एवढे महाग?
हा.
30 रुपयाचे अर्धा किलो द्या ना आम्हाला.
द्या 30 रुपये.
30 रुपये नाही ना आमच्याकडे, उद्या देईन.
<laughs> 5 रुपये द्या ना, आम्ही 5 रुपये देतो.
5 रुपयाला पण देतो का? थांब, 10 रुपये देतो तुला. थांब, तिकडून ये, तिकडून पुढून ये. तर बाळानं 10 रुपये दिले अन्वीला.
जरा.
हां, 10 रुपयाचे दिले. दर तुला 10 रुपयाचे रात्री दिले. एकच दिलं का? आणि एक हे?
एक उद्याशाला.
उद्याच्याला 10 रुपयाला एकच दिला भाऊ. 10 रुपये आता काय करणार 10 रुपयाचं?
10 रुपयाचं?
हां.
अजून रताळे घेईन.
अजून रताळे घेईन मग विकायला. अरे भारी बिझनेसमॅन आहे रे. अजून रताळे आणेन म्हणे विकायला.
जरा, काल
इधर एक, इधर एक है ना.
अब बहुत सारी रताळे.
बहुत झाले, बहुत सारे झाले.
बटाटे.
तर जेवण वगैरे करून मस्त 11ला निघू मस्त छानपैकी. तर डायरेक्ट 12 वाजता बुक करेल मी, म्हणजे काही टेन्शन नाही.
तुमची गल्ला कुठे?
बघू आता 7 गिग भरवा जास्त यायला खूप टाईम होऊन जातो. जर लेट बुक केलं ना म्हणजे 11पर्यंत थांबावं लागतं. त्याच्यामुळे ना काहीतरी लवकरच बुक करावं लागते मला. 10 ते 10चं बुक करायला, 10पासून बुक करायला लागते, म्हणजे लवकर टायमिंग होऊन जातं बरोबर.
आता
नंतर गॅप पण भेटतो थोडा जेवायला म्हणजे.
टाकू दे ना मारी.
अरे पोरांना बाजूला बसा ना. पोरं असे वैताग दिला ना मला बाबा, काय सांगा तुम्हाला. थांब बसा तिकडे, थांब बसा.
पैसे. अरे, ते
तर 10ला बुक केला म्हणजे थोडा टाईम भेटतो आपल्याला. 4 ते 5मध्ये 2-1 घंटे ब्रेक भेटतो जेवण करायला. नंतर परत जाता येतं. तसं मग 12 वाजता बुक केलं का टाईमच भेटत नाही. बघू आता आज 12ला बुक केलं म्हणजे थोडं बघू. तरी मी 4पर्यंत राहीन.
मला
नंतर करू. 7 गिग भरवायचे आणि 100 200 का काहीतरी ऑफर आहे आज.
पैसे द्या ना. पप्पा गेला.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.